बाप्पाची छाया आणि आशीर्वाद सदा आमच्या पाठीशी राहू दे, हीच बाप्पाचरणी प्रार्थना. कवितेचं नाव आहे बाप्पा. जीवनात कितीही वादळ असू दे, जीवनात कितीही वादळ असू दे, बाप्पा तुझ्या छायेचं आभाळ राहू दे. कितीही आयुष्यात संकट असेल, कितीही आयुष्यात संकट असेल, बाप्पा तुझ्या भक्तीचं कोणतंही कपट नसेल. जीवनात दुःखाची झळ मिटू दे, जीवनात दुःखाची झळ मिटू दे, बाप्पा मला जगण्याचं बळ मिळू दे. मला तुझ्या भक्तीत मग्न होऊ दे, मला तुझ्या भक्तीत मग्न होऊ दे, बाप्पा आयुष्यात कधीही विघ्न नसू दे. तुझ्या चरणी आमचा निरोप राहू दे, तुझ्या चरणी आमचा निरोप राहू दे, बाप्पा मनी तुझे महाकालाय स्वरूप वसू दे, बाप्पा मनी तुझं महाकालाय स्वरूप वसू दे.